नमस्कार सर्व टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधवांचं मी I C एलच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, सध्या यावर्षी आपल्याला अचानक मे महिन्यामध्ये जो पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे जो अर्ली टोमॅटोचा बेल्ट आहे त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना शेत तयार करताना बऱ्याचशा अडचणी आलेल्या आहेत आणि त्यामुळे आता पाऊस काही ठिकाणी उघडलेला आहे, त्या ठिकाणी आपण शेत तयार करत आहात, बेड तयार करत आहात. अशावेळी सध्या परिस्थितीमध्ये आपण जे अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे बेसल डोसच्या माध्यमातून त्याची माहिती आज आपण I C एलच्या वतीनं देत आहोत. तर आपण बघत आहोत की सध्या जे काही शेतांमध्ये मशागतीचं काम चालू आहे, बेड तयार करण्याचं काम चालू आहे, या ठिकाणी आपण टोमॅटो पिकासाठी खास पावसाळी हंगामाच्या दृष्टीनं, कारण उन्हाळी हंगाम आणि पावसाळी हंगामामध्ये टोमॅटोचं उत्पादन घेत असताना दोन्ही सीझनमध्ये बराचसा मोठं अंतर आहे. सततच्या पावसामुळे पूर्ण सीझनभर आपल्याला अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करत असताना फर्टिगेशनच्या माध्यमातून किंवा ड्रीपच्या माध्यमातून सततच्या पावसामुळे बऱ्याचशा अडचणी जाणवत असतात आणि त्यामुळे आपल्याला बेसल डोसची निवड करत असताना सततचा पाऊस, वातावरणातील बदल याचा विचार करून त्या ठिकाणी बेसल डोस घेणं आवश्यक आहे. तर I C एलच्या वतीनं आपण जो बेसल डोस शिफारस करत आहोत त्यामध्ये जर आपण बघितलं तर एन पी के दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा एकरी पंच्याहत्तर ते शंभर किलो, त्यासोबत I C एलचं फोर इन वन म्हणजेच कॅल्शियम पंधरा टक्के, सल्फर साडेसतरा टक्के, पोटॅश साडेबारा टक्के आणि मॅग्नेशियम पाच टक्के असणारं I C एलचं एकमेव पॉलिसल्फेट हे खत एकरी पंच्याहत्तर ते शंभर किलो एकत्र करून आपण त्या ठिकाणी जर बेडमध्ये बेसल डोस हा मिक्स केला तर निश्चितपणे येणाऱ्या काळात आपल्याला टोमॅटो पिकामध्ये त्या ठिकाणी मदत होणार आहे. I C एलचं जे पॉलिसल्फेट आहे त्याचा जर गुणधर्म, त्याचं वैशिष्ट्य जर बघितलं तर फोर इन वन जसं की मगाशी सांगितल्याप्रमाणे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश एकत्रित असणारं एकमेव हे खत असून यामध्ये जर आपण बघितलं या खताचा पी एच हा न्यूट्रल, तसेच लंडनमधील बॉल्बी माइन्समध्ये तयार होणारं नैसर्गिक खत, त्यामुळे या खताचं जे काही खतामधील जे काही अन्नद्रव्य आहेत त्याची पिकाच्या वाढीनुसार हळूवारपणे त्या ठिकाणी उपलब्ध होताना आपल्याला दिसून येतील आणि म्हणून I C एलचं पॉलिसल्फेट हे आपण टोमॅटोच्या बेसल डोसमध्ये त्या ठिकाणी घेतलं तर निश्चितपणे आपल्याला फायदा होईल. म्हणून टोमॅटो बेसल डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा एकरी पंच्याहत्तर ते शंभर किलो, तसेच त्यासोबत I C एलचं पॉलिसल्फेट एकरी पंच्याहत्तर ते शंभर किलो त्या ठिकाणी आपण घेतलं तर निश्चितपणे येणाऱ्या हंगामामध्ये, पावसाळी हंगामामध्ये आपल्याला टोमॅटो पिकामध्ये चांगला फायदा होताना दिसून येईल. खूप खूप धन्यवाद.